म्हणजे डॉक्टर आहे आम्ही बाई.
काय झालं होतं, कशासाठी?
काय नाही, ते 4 वर्ष झालं होतं की त्यांनी पिशवी साफ केली होती. गर्भ राहते नंतर पिशवीत काही असलं तर मी तपास करता येते म्हणलं त्यांनी. मग ते तपासायला नेले.
कुण्या दवाखान्यात घेऊन गेलो?
काय हो, आठवले घेऊन गेले. मग गेले ऑपरेशनला. झालं तर काय की बेहोश झाली म्हणजे बेहोश. ऑपरेशन करताना पट्टीमध्ये काय काय करताना काय झालं काय नाही, त्या परमेश्वराला त्या डॉक्टरला माहिती. मला काय तिथूनच बघा आणलं त्या ॲम्ब्युलन्समध्ये.
काय मागणी आहे तुमची?
ॲम्ब्युलन्समध्ये वाटलं तर नाही असं होणार ते असं नाही येणार रे बाबा. त्याच्यात दुसऱ्या गाडीने आम्ही मला कळणार गेलं, मला काही सुधारणा गेलं.
काय मागणी आहे तुमची आता?
तुमची तुम्हीच विचार करा. माझ्या जावयाला लोकांना बोला, माझी हीन हाय सगळेजण, हिची सून, माझी लेक, माझी लेक गेली, माझी लेक गेली. माझी लेक लय गुणाची होती. तुम्ही काही तर घ्या पत्रकार, माझी लेक लय गुणाची होती. माझी लेक गरिबीमधून शिकून नोकरी लावून घेतली होती तिनं. आज मुंबईला ड्युटी होती माझ्या लेकीला. माझं थोडं पोझिशन होतं का गरिबीमधून शिकेल तर माझं लेकरू, माझ्या लेकराला कुठं हुडकूये.